हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण जे मी जून महिन्यामध्ये कुंडीमध्ये हळद लावलेली होती तर त्या कुंडीमधलीची आपण प्रोग्रेस बघणार आहोत. खूप सुंदर आलेली आहे, अगदी हिरवीगार मस्त त्याची पानं आलेली आहेत. आणि आता आपण त्याला कंदांची वाढ होण्यासाठी त्याला आपण खत घालणार आहे, कारण लावताना आपण खत घातलं होतं, त्यानंतर खत घातलेलं नाहीये. तर आता आपण त्याला खत घालणार आहोत. तर तुम्ही हळद लावली आहे का आणि तुमची हळद कशी आली आहे तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि चला तर मग आता आपण बघूया माझी हळद कशी आली तर तुम्हीही बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलवरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. ही आता मी लावलेली जूनमध्ये लावलेली हळद आहे. तर ही बघा मी एका टबमध्ये लावलेली आहे, कारण गेल्या वर्षी मी कुंडीमध्ये लावलेली, पण ती कुंडीमध्ये जास्त त्याची वाढ झाली नाही, म्हणून यावर्षी मी मोठ्या टपामध्ये लावलेली आहे. आणि बघा किती मस्त अशी छान त्याची पानं आलेली आहेत. ती गावठी आहे, गावठी हळद आहे. किती मस्त अशी हिरवीगार पानं आलेली आहेत. तर अशी आपल्याला हळद जर कुंडीमध्ये सुद्धा अशी छान यायला हवी असेल तर त्याला खत मात्र घातलं पाहिजे, कारण खत जर काही तुम्ही घातलं नाही तर मात्र याची पानं तेवढी मोठी होणार नाहीत, वाढणार नाहीत. आणि पानांची वाढ चांगली झाली नाही किंवा वरच्या साईडने जर काही पानं वाढली नाहीत तर त्याला खाली हळदसुद्धा जास्त येणार नाही किंवा ती हळदीचे कंदसुद्धा वाढणार नाहीत. त्याला कुठेही तुम्हाला रोग याच्यावरती पडलेला दिसत नाही किंवा एकही पान तुम्हाला असं दिसत नाही आहे की ते खराब झालेलं आहे. एकदम फ्रेश आणि मस्त अशी पानं तरतरीत अशी आलेली आहेत आणि अगदी घनदाट वाढ त्याची झालेली आहे. तर अशी वाढ होण्यासाठी तर याला मी खत कोणतं घातलं तर याला मी लावताना सुरुवातीला टपामध्ये क किचन वेस्ट घातलेलं होतं, कारण यावर्षी मी भरपूर किचन वेस्ट केलेलं. पाच सहा कुंड्यामध्ये मी जसं थंडी सुरू झाली तेव्हाच किचन वेस्ट करायला सुरुवात केलेली. कारण काय, खत आपण विकत आणण्यापेक्षा, कारण झाडं भरपूर लावत असेल तर खताची सुद्धा गरज पडते आणि सगळंच विकत आणून खत घालण्यापेक्षा आपल्याकडे जे किचन वेस्ट असतं तर त्याचा वापर आपण करायला पाहिजे. आणि म्हणून मी यावर्षी चार ते पाच कुंड्यामध्ये किचन वेस्ट केलेलं होतं आणि त्या दोन महिन्यानंतर ते तयार झालं की पुन्हा त्याच कुंड्यामध्ये एकत्र ते केलं किचन वेस्ट आणि दुसरं पुन्हा करायला ठेवलेलं. तर असं भरपूर किचन वेस्ट यावर्षी माझ्याकडे होतं आणि मग ते किचन वेस्ट मी हळदीला टाकलेलं. आणि त्याचबरोबर कंपोस्ट किंवा गांडूळ खतसुद्धा तुम्ही टाकू शकता. तुमच्याकडे जर काही शेणखत असेल कुसलेलं तर शेणखतसुद्धा द्यायचं आहे. हे बघा किडीने थोडंसं खाल्लेलं आहे.
नाही तर तुम्हाला बाकी कुठेही तुम्हाला पान असं एकही खराब झालेलं दिसणार नाही. तर अशीमध्ये सुद्धा किती छान आपण अशी हळद लावू शकतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे जर काय आपण झाडांची काळजी व्यवस्थित घेतली तर कोणत्याही प्रकारची झाडं असू देत, अगदी छोट्या जागेमध्ये सुद्धा आपण ते सहज आणि चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. आणि आता यावर्षी या हळदीला खाली कंदसुद्धा चांगले येतील आणि आपल्याला विकत हळद विकत आणायची गरज पडणार नाही. कारण गेल्या वर्षी मी जे हळदीचं लोणचं केलेलं ओल्या हळदीचं, तर त्याच्यासाठी मला हळद ही विकत घ्यावी लागली होती. पण यावर्षी मला असं वाटतंय की भरपूर हळद आपल्याकडे, यावर्षी आपल्याला लोणच्यासाठी हळद विकत घ्यायची गरज नाही आणि आपल्याला हळदसुद्धा घरच्या घरी करायला येईल. आणि हळदीच्या पानाची भरपूर वेळा मी पातोळीसुद्धा केली, मोदक केले, त्यानंतर फिशसाठी सुद्धा मी ते वापरलेले आहेत. असा आपण हळदीच्या पानांचाही वापर करू शकतो आणि हळदीचाही. मध्ये जागा आहे तर त्याच्यामध्ये मी आता भाजी टाकणार आहे. आता कसं सध्या खूप पाऊस होता म्हणून मी काही टाकलं नाही, म्हटलं हळद आहे तर हळदच चांगली वाढू देत. पण आता नंतर मी थोडीशी याच्यामध्ये भाजीसुद्धा टाकणार आहे. हळदीला लावल्यानंतर जर काय तुमची माती चिकट असेल किंवा तुम्ही जर पाणी जास्त घालत असाल तर कंदकूज हा एक रोग लागतो. रोग म्हणण्यापेक्षा जास्त पाण्यामुळे जे आपण कंद लावलेली असतात तर ते कुजतात आणि त्याला पानं येत नाहीत आणि नंतर मग हळदही येत नाही. तर त्यामुळे हळद लावल्यानंतर माती खूप अशी चिकट त्याला नको असते. आणि दुसरं म्हणजे पाणीसुद्धा प्रमाणामध्येच घालायचं आहे. ऊनसुद्धा पाहिजे. जर तुम्ही सतत पाणी घातलं आणि ऊनच नसेल तरीसुद्धा कंद कुजून जातात आणि मग वरची पानं अशी पिवळी पडून जातात, म्हणजे जास्त पाण्या पाण्यामुळे. आणि हळद तर मग येतच नाही, पण पानंसुद्धा वापरायला मिळत नाही. म्हणजे पानांची वाढ तर झालेलीच आहे, पण ह्याला खाली कंद, हळदीचे कंदसुद्धा मोठे झाले पाहिजेत, तर त्याला खत घालायला पाहिजे. आता हे लावताना मी खत घातलेलं होतं, पण आता आणखी पुन्हा खत घालायचं ना गरज आहे. म्हणजे आता जर काही खत घातलं तर याचे कंद वाढतील, कारण आता तीन चार महिने झाले लावून आणि अजून त्याची कंदाची वाढ आता इथून पुढे होणार सुरू, म्हणून आता त्याला खत घातलं पाहिजे तर त्याचे कंद चांगले वाढतील. तर खत घालण्यापूर्वी पण त्याला असं बघा पाण्याने पाण्याने ना खाली शेवळ साठलेलं आहे त्याला, ते पूर्णपणे असं काढायला पाहिजे. आणि मातीसुद्धा घट्ट झाली आहे, कारण लावल्यापासून नंतर त्याला असं माती वगैरे अशी मोकळी करायलाच वेळ मिळाला नाही, थोडा पाऊस होता. आणि आत्तासुद्धा बघा पाऊस पडून गेला, जस्ट पाऊस पडून गेला आणि थोडंसं ऊन पडलेलं आहे.
सततच्या पावसामुळे माती एकदम घट्ट बसलेली आहे आणि काढताना सुद्धा तो खूप मला एनर्जी लावावी लागते खरं तर.
कुंडीत लावल्यानंतर त्याला आपण वरचेवर माती मोकळी केली पाहिजे आणि खत सुद्धा घातलं पाहिजे, कारण जमिनीतल्या झाडासारखं लावलं झाड आणि सोडून दिलं असं चालत नाही.
जवळजवळ मे महिन्यापासून पाऊस पडतोय आणि चार महिन्याच्या पावसामुळे माती अजिबात मध्ये आधी मला मोकळी करता आलीच नाही आहे आणि त्यामुळे एवढी माती घट्ट अशी बसलेली आहे. पूर्णपणे असा चिखल कसा तो झालेला आहे, तर तो सगळं आता आपल्याला मोकळा करून घेतला पाहिजे. साईडला थोडी मातीसुद्धा कमी झालेली आहे, तर त्यालासुद्धा अजून आपल्याला थोडीशी मातीची भर घातली पाहिजे. असं मोठ्या टपात लावल्यानंतर त्याला मोठे होलसुद्धा केले पाहिजेत, नाहीतर पाणी आतमध्ये साठून कुसून जाईल. बारीक बारीक गवतसुद्धा भरपूर आलेलं आहे टपामध्ये. ते असं जे गवत आलेलं आहे तर ते सगळं आपल्याला काढून कुंडी एकदम स्वच्छ करून घ्यायला पाहिजे.
हे मी घेतलेलं आहे किचन वेस्ट खत घेतलं आहे, हे आहे गांडूळ खत घेतलेलं आहे आणि हे थोडंसं मी घेतलेलं आहे.
हे जे आहे तर ते आहे ऑर्गॅनिक पोटॅश आहे, ते सुद्धा आपण घालणार आहोत.
आता हळद आपण खाण्यासाठी वापरतो म्हणून आपण त्याला कोणतंही केमिकलयुक्त खत घालणार नाही.
आता तिन्ही खतं ही आपण एकत्र करून चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मगच ते घालायचे आहेत.
आणि एवढं खत घालून याला बसवणार नाही, आणखी एकदा त्याला खत घालावं लागणार आहे.
हळदीला आता आपलं खत घालून झालेलं आहे आणि त्यामुळे आत्ता
हळदीला कंदसुद्धा खूप छान आणि मस्त येणार आहेत हळदीच्या पानांप्रमाणेच. पाणी आता घालणार नाही आहे मी, कारण काय ही बाहेर आहे, पाऊस तर आत्ता जस्ट पडून गेला आणि अजून संध्याकाळपर्यंत एक दोनदा पाऊस पडेल सुद्धा, त्यामुळे पाणी लगेच घालायची आपल्याला काही गरज नाही.
Thank you thank you so much.